चळवळ करतो.
हा.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
तर आज अ, अण्णा भाऊ साठे, कॉम्रेड अण्णा भाऊ साठे यांचं साहित्य संमेलन नांदेड येथे पार पडत आहे. या साहित्य संमेलनामध्ये मला अ, तिसऱ्या सत्राचं सू- सूत्रसंचलन हाती दिलेलं आहे. अगोदर त्यांनी सांगितलं होतं की अण्णा भाऊ साठे साहित्य संमेलन नांदेडमध्ये होत आहे, तर तुम्ही याचे अ, सूत्रसंचलन करता का? तर मी हो म्हणलं. पण जेव्हा कार्यक्रम पत्रिका हातात आली तेव्हा सगळे हे भाजपचे लोकांचे नावं दिसू लागले. डाव्या विचारसरणीचे लोक बाजूला पडले आणि उजव्या विचारसरणीचे लोक सगळे या कार्यक्रम पत्रिका. म्हणून ह्या कार्यक्रम पत्रिकेला माझा सक्त विरोध होता. पण काही कारणास्तव माझ्याकडे सूत्रसंचलनाची अ, जबाबदारी दिल्यामुळे मी ह्या सूत्रसंचलन करण्यासाठी आले. पण हे साहित्य संमेलन डाव्या विचारसरणीचं नसून हे उजव्या विचारसरणीचे लोक लोकांचं आहे. मातंग समाजाला एका म्हणजे अ, उजव्या विचारसरणीकडे म्हणजे अ, संघाच्या बाजूला नेऊन ठेवत आहेत. म्हणून ह्या अ, साहित्य संमेलना माझा सक्त विरोध आहे आणि असणार पण आहे. कारण कॉम्रेड अण्णा भाऊ साठे समाजवादी आणि साम्यवादी विचाराचे होते. हे न सांगता हे लोक आमच्या विद्यापीठामध्ये पण अ, स- अण्णा भाऊ साठे जयंती झाली. ते अण्णा भाऊ साठे जयंती करत असताना अ, आम्ही कॉम्रेड नाव लावलं होतं, पण तुम्ही कॉम्रेडच नाव लावत का आहात? ते कॉम्रेड नाव तुम्ही वगळून टाका असं आम्हाला सांगितलं गेले. पण तिथं आम्ही पूर्णपणे तिथं विरोध केलाय. त्या विरोध विरोध केल्यामुळं आम्हाला थोडासा त्रास झाला, पण तिथं कॉम्रेड नावानंच आम्ही जयंती केली. कारण कारण कॉम्रेड अण्णा भाऊ साठे हे कॉम्रेडच होते असं सांगून द्यायचे. पण तुम्ही अभ्यास करून हे करा ना. संविधान मोडकळीस आहे, तुम्ही संविधानावर लढा. संविधानावर न बोलता तुम्ही दुसऱ्या वळणाला ठेवून अं, बोलताय.
हे साहित्य संमेलन आर एस एस आणि संघ आणि भाजपच्या लोकांचा भरवलंय असं आरोप आहे.
हा शंभर टक्के आहे.
करेक्ट करेक्ट.
त्याच्यामध्ये पूर्णपणे आर एस एसचे आणि भाजपचेच लोक आहेत. डाव्या विचारसरणीचे लोक कुठे आहेत ते आम्ही तुम तुम्ही आम्हाला दाखवा, एवढंच म्हणणं आहे.
आम्हालाही निमंत्रण.
हा, माझं नाव मीना आरसे आहे. मी सी पी आय एमची जिल्हा कमिटी सदस्य आहे आणि मी एस एफ आयमध्ये काम करते, स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया.
सरांचं किती ना?